दर्जेदार शेती अवजारे आणि दमदार विश्वास म्हणजेच माऊली इंजिनिअरिंग वर्कशॉप. छत्रपती शिवाजी महाराज यांची तीनशे चौऱ्याण्णवी जयंती उत्साहात साजरी. महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजश्री छत्रपती शिवाजी महाराजांची तीनशे चौऱ्याण्णवी जयंती मालेगाव येथील शिवतीर्थावर मोठ्या जल्लोषात साजरी करण्यात आली. त्याप्रसंगी हरिभक्त परायण भागवताचार्य सौ इंद्रायणीताई मोरे, हिंदू एकता आंदोलन पक्ष नाशिक जिल्हा अध्यक्ष श्री बापूजी जगन्नाथ जाधव सावकार, हिंदू एकता आंदोलन पक्ष मालेगाव तालुका प्रमुख महंत प्रल्हादजी महाराज शनी मंदिर देवस्थान देहवार यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांची तीनशे चौऱ्याण्णवी जयंतीनिमित्त सर्वजणांच्या उपस्थितीत व हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आले. यावेळी आदीजण उपस्थित होते. एस नाईन न्यूजसाठी गणेश शिंदे, मालेगाव.
मी हरिभक्त परायण भागवताचार्य महंत सौ इंद्रायणीताई मोरे, वारकरी संप्रदाय तसे धारकरी गडकरी आणि हिंदू एकता आंदोलन पक्ष नाशिक जिल्हा महिला अध्यक्षा ह्या नात्याने आज आपण हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, विश्वाचे आराध्य दैवत असणारे छत्रपती शिवाजी महाराज यांची हिंदू धर्म कालगणनेनुसार तिथीनुसार आज तीनशे चौऱ्याण्णवी जयंती उत्साहात साजरी करत आहोत. आणि म्हणून महाराजांना कोटी कोटी मानवंदना. जय छत्रपती, जय शिवराय, जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
आज महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची तीनशे चौऱ्याण्णवी जयंती वद्य फाल्गुन ह्या दिवशी साजरी करण्यात येत आहे. मालेगाव तालुका प्रमुख हिंदू एकता आंदोलन पक्ष यांच्यातर्फे मालेगाव महिला आघाडी जिल्हा अध्यक्ष मोरेताई, महंत प्रल्हादजी प्रल्हाददासजी महाराज आणि यांच्या सर्व आशी यांच्या सर्वांचा आशीर्वाद घेऊन महाराजांना कोटी कोटी मानवंदना देऊन आणि ही जयंती साजरी करत आहोत.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.